शिवसेना जिल्हाध्यक्ष अंबिकाताई डहाळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. परभणी शहरातील सुभाष रोड येथे शिवसेना उबाठा गटाच्या जिल्हाध्यक्षा अंबिकाताई डहाळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज दिनांक 9 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शिवसेना पक्षाच्या उपनेत्या तथा मराठवाडा महिला समन्वयक ज्योतिताई ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या उद्घाटन प्रसंगी विविध भजनी मंडळी मधील महिलांना टाळचे वाटप ज्योतिताई ठाकरे व आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मराठवाड्यातील हे महिलांसाठी व महिला कार्यकर्त्यांचे असलेले पहिले कार्यालय आहे. त्यामुळे जिल्ह्यातील महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी मी नेहमी प्रयत्न करेन, असा विश्वास अंबिकाताई डहाळे यांनी उद्घाटन प्रसंगी उपस्थित जिल्ह्यातील सर्व महिलांना दिला आहे. यावेळी शहर प्रमुख विवेक नावंदर, संप्रिया राहुल पाटील समवेत पक्षातील सर्व आघाड्याचे पदाधिकारी, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी व बहुतांश महिला कार्यकर्त्या व प्रभाग क्रमांक 9 मधील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.